नमस्कार मित्रमंडळी, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असं आहे की घर वगैरे मी पेंट करू केलो, तर 2-3 दिवस आपले व्हिडिओ येऊक नाही. तर आज तुमका मी दाखवलेलं असे पेंटिंग वगैरे कसा करू केलो घरचा. तर कौलारू घर हा आणि घराचा छप्पर या लोखंडी पुरा छप्पर असा. तर तुमका घर वगैरे दाखवतोय. आणि आता आमच्या सोनारवाडीत मी इलोय पेंट करू. तर 4-5 जण आम्ही असा इलो. आता पाठीमागे रिक्षा बघू शकता, रिक्षेने इलो. तर तुमका आता दाखवते सोनारवाडी कशी आहे आणि सोनारवाडी ते सुंदर अशी तुमका घरात दाखवीत दाखवीत ज्या घराकडे आम्ही काम करतो ना, तर आम्ही तुमका घर वगैरे दाखवते. सुंदर असा कौलारू घर हा. तर चला तर मग बघूया सोनारवाडी कशी आहे. आणि सोनारवाडी फिरत फिरत तुमका आम्ही मेन घर दाखवते, जे आम्ही रंग केला होता. तर मंडळी आता मी इले सोनारवाडीत आणि तुम्ही बघू शकता समोर घरा मस्तपैकी सुंदर अशी कौलारू घरा. आणि हयसरच आम्ही आता घराचा एक पेंट करू गेलो. तर लोखंडी छप्पर वगैरे आता पेंट अर्धा करून झाला, प्रायमर कलर मारून झाला. तर तुमका आता सुंदर अशी वाडी ही फिरवत फिरवत त्या घराकडे घेऊन जाते, जिथे आमचं काम चालू आहे. तर आता ही आजूबाजू कशी सुंदर अशी घरा बघू शकतास. हे बघा, ही असं बावडी आणि कोंबडी वगैरे फिरतात बघा. तर आता तुमका फिरवीत फिरवीत नेते. आणि घरात लय भारी असत, आजूबाजू कशी चिकटन चिकटन घरा असत. आणि हे शिंगे बिगे बघू शकता सुकत घातलेले. आता समोर एक घर बघू शकतास आणि माड बघा मस्तच लावलेले आहेत. आणि अशी चिकटन चिकटन घरा बघून लय भारी असता अशी वाडीत. आणि ही अशी कौलारू घरा बघू तर आपल्याला लय भारी वाटतात, एक नंबर वाटतात. तर आता पटपट काम करून आम्ही घेणार असो, कारण आता वाजत दिलेत 11:45 आणि पटापट आपलं काम आवरूचा. आणि ही पानान बघू शकतास. तर मंडळी आता आम्ही जर काम करू गेलो ना, आता घर असं समोर ह्या बघा, ह्या घराकडे आपलं काम चालू आहे. समोर बघू शकतास कौला वगैरे उतरून घेतलेले आहेत. आणि ही घरा बघू शकतास आजूबाजूची. आणि पानन बघा, ही पायवाट मस्त वाटतं बघू. तर आता घराचं काम कितपत झालं तर तुमका मी दाखवतोय. आता बघू शकतास हा बघा. तर छप्पर आता का प्रायमर कलर मारून घेतलो आणि कौला वगैरे उतरवलेले होत. आणि आता ह्यो कलर तयार करता. होय हो बघा, ह्यो आता कलर ढवळता प्रायमर कलर. तर आता बऱ्यापैकी प्रायमर कलर आमचो मारून पूर्ण झालो. ही कौला वगैरे उतरून घेतली होत. तर आता समोरसून एकदा तुमका घर दाखवतोय. आणि ह्या साईडने तुमका घर दाखवतोय. आता ही रिक्षा लावलो, ह्या रिक्षातून आम्ही गेलो. आणि आजूबाजू घरा बघा मस्तपैकी, सगळी कौलारू घरं तिकडे.
आणि या बघा, आता कितक्या काम पुरा केलो बघा. तर ही बाजू जरा रवली आहे, ही बाजू प्रायमर कलर मारून पूर्ण झालो आहे. आणि कोणाक जर घराची पेंटिंग वगैरे करूची असत तर नक्की मला कॉमेंट करा आणि कॉमेंटमध्ये सांगा कोणाचं घर वगैरे पेंट करूचं असलं तर. तर संपूर्ण घर वगैरे आम्ही पेंट करून देतो.
मग
तर आता ही कौलं साफ करून ठेवलो बघा हे सर. तर आतमधून तुमका दाखवते घर कसा.
हो हे की आण तू कलर बाटली आणतात सगळ्यांचेच घेऊन ये.
तर म्हणजे ही असा वय आहे, ह्याका म्हणतात हॉल. आणि बघू शकता गणपतीची मूर्ती इकडे पुजतात म्हणजे गणेश चतुर्थीक. तो ह्यो हॉल असा वया. आणि छप्पर बघू शकता, ह्या लोखंडी पुरा छप्पर हा. तर ह्या आता कंप्लीट केलो आम्ही मारून प्रायमर कलर. तर आतमधून रवलो हा. आणि भिंती वगैरे बघू शकता, मस्त वगैरे रंगवल्याने आहेत. तर अजून हडे ह्यो कौला साफ करता, हो बघू शकतास एवढे वर चढलो हा. तर ह्या बाजू पूर्णपणे आम्ही प्रायमर कलर मारून पूर्ण केलो हा. तर थोड्याच वेळात आता ब्लॅक कलर मारू, वॉलपेंट कलर मारू सुरुवात करतलो. तर आता पटपट काम करू सुरुवात करतो, जेणेकरून एक वाजताच्या आत थोडं तरी ब्लॅक कलर आमचो मारून पूर्ण होईत. काय नाही तर वाढली.
वर चढ मरे. घे ते ह्याच्यात जा की.
तर पाठसून मंडळी बघूया जरा घर. आणि सुंदर वाटतं बघा, भीतीच्या कलर एक नंबर मारलेले होत. तर हे आता हॉलमधले कौल आम्ही हे उतरवून ठेवलो, साफ करून झाली होत मस्तपैकी. कलर झालो,
कलर
चला काय.
बटल्याचो घेऊन दिलं सगळ्यांचे आहेत ना.
सगळ्यांचे आहे. माझे राहुले फक्त, माझे गाडं ना गावतली.
हयदी थंय का हळदी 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 घेऊन नमाज खूप पडलो आहे.
तुझा खयचा? माझ्या.
तर मंडळी घराच्या समोर तुम्ही खळा बघू शकता, मस्तच वाटतं, मोठा खळा असा.
एवढं त्याका लागतं तो.
आणि कौला बघलो, ही आता हैलो उतरून ठेवलेली होती. हैलो आता कलर पूर्ण झाला, ब्लॅक कलर मारू घेऊ. तर पाठसून तुमका दाखवते काम चालू आता पटकन. तर ही आम्ही हयशुडी लावली का आला. तर मंडळी वर चढून तुमका दाखवता कितक्या काम पुरा आला छपराचा. तर आता हैसून तुम्ही बघू शकतास, हडेसून आम्ही प्रायमर कलर पूर्ण मारलो हा. हो बघा. आणि हो आता हैसून हडे कलर मारता. आणि आजूबाजू झाडा बघू शकतास मस्तपैकी. तर म्हणजे कोणाक काम द्यायचं असत ना कलर काम, तर नक्की कॉमेंट करा, नंबर मी देतेच. तर काम सध्या चालू असत, तर कोणाक घराचे छप्पर कलर वगैरे करूचं असत तर नक्कीच कॉमेंट करून सांगा.
तर व्हिडिओ कसा वाटतो एक नक्कीच कॉमेंट करा आणि व्हिडिओसाठी एक लाईकसुद्धा नक्की करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच एक कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि तुमका थोडक्यात मी दाखवलं की सध्या आमचं काम वगैरे कसं चालू होता, त्याच्यामुळे सध्या आपले व्हिडिओ येत नव्हते 2-3 दिवस. तर व्हिडिओ नक्कीच एक लाईक करा आणि कॉमेंटसुद्धा करा. आणि जे काय कोणा घर काम पेंटिंग वगैरे करूचं असेल घर, तर नक्की एक कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसं वाटलो नक्कीच एक शेअर करा. तर भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.